मित्रांनो, गेल्या काही वर्षांपासून रोज नवनवीन विषाणू मानवी जीवनावर आघात करत आहेत. GBS नावाच्या आजाराने राज्यातील अनेक शहरात रुग्ण मिळत आहेत. राज्यात गुइलेन बॅरी सिंड्रोमच्या GBS रुग्णांची संख्या शंभरावर गेली आहे. सर्वाधिक रुग्ण पुण्यात असून रुग्णसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. GBS रुग्णांची संख्या वाढत असल्याने आरोग्य व्यवस्थेवरील ताणही वाढत चाललाय. केंद्र सरकारनेही रुग्णसंख्या वाढल्याने उच्चस्तरीय पथक नेमण्याचे पाऊल उचलले आहे. नक्की काय आहे हा गुइलेन बॅरी सिंड्रोम आणि त्याची लक्षणे काय, त्यावर उपचार काय आहेत, या सर्वांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अमृता, Inside Story या आपल्या चॅनलवर आपले स्वागत करते. गुइलेन बॅरी सिंड्रोम ही एक दुर्मिळ स्थिती आहे ज्यामुळे अचानक सुन्नपणा आणि स्नायू कमकुवत होतात. त्यामुळे तुमच्या शरीरावर त्याचा परिणाम होऊ शकतो. जेव्हा तुमची रोगप्रतिकारक शक्ती असामान्यपणे प्रतिसाद देते आणि तुमच्या परिघीय नसांवर हल्ला करते तेव्हा असं होतं. आपल्या शरीरावर एखाद्या रोगाने हल्ला केला तर आपली रोगप्रतिकारक शक्ती शरीराचा बचाव करते, पण गुइलेन बॅरी सिंड्रोम हा एक असा दुर्मिळ आजार आहे ज्यात हीच रोगप्रतिकारक शक्ती स्वतःच्याच शरीरावर हल्ला करून आपणास कमजोर करते. एकोणीसशे एकसष्ट मध्ये युरोपातल्या बॅटल ऑफ the सोमेन मध्ये दोन सैनिक पॅरालाइज झाले होते. नक्की हे सैनिक कशामुळे पॅरालाइज झाले याचं कारण शोधून काढणारे गियन बॅरी आणि स्ट्रोहोल हे तेव्हाच्या तीन फ्रेंच लष्करी न्यूरोलॉजिस्ट होते. या तिघांनी मिळून असा निष्कर्ष काढला, म्हणून या आजाराला आज गुइलेन बॅरी सिंड्रोम किंवा GBS असं म्हटलं जातं. हा रोग अतिशय दुर्मिळ आहे. साधारण अठ्याहत्तर हजार लोकांपैकी एकाला हा सिंड्रोम होतो आणि तो का होतो याची सगळी कारणं अजून पूर्णपणे समजलेली नाही. पण बहुतेक प्रकरणांमध्ये एखाद्या विषाणू किंवा बॅक्टेरिया इन्फेक्शन नंतर हे होतं आणि रोगप्रतिकारक शक्ती शरीरावर हल्ला करते. यामुळे मळमळणं, उलट्या, जुलाब होतात. गुइलेन बॅरी सिंड्रोम मधील हे समान लक्षण आहे. काही फ्लू, व्हायरल इन्फेक्शन नंतरही गुइलेन बॅरी सिंड्रोम होण्याची शक्यता असते. काही दुर्मिळ घटनांमध्ये झिका, चिकनगुनिया झाल्यानंतर, लसीकरणानंतर, सर्जरी नंतर वा एखाद्या मेडिकल प्रोसिजर नंतर किंवा दुखापतीनंतर GBS होण्याची शक्यता असते. आपल्या महाराष्ट्राच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं या आजाराची लक्षणं आणि नागरिकांनी काय काळजी घ्यावी हेही पत्रकात नमूद केले आहे. अचानक पायातील किंवा हातातील येणारी कमजोरी, लकवा, अचानकपणे उद्भवलेले चालण्यातील त्रास, कमजोरी आणि डायरिया जास्त दिवसांचा, ही तीन लक्षणं या पत्रकात सांगण्यात आली आहेत. अशी लक्षणे दिसताच लोकांनी काळजी घेण्याचं आवाहन आरोग्य विभागानं केलं आहे. त्यात त्यांनी म्हटलंय की पिण्याचं पाणी दूषित राहणार नाही याची काळजी घ्यावी, त्यासाठी पाणी उकळून प्यावं, तसंच अन्न स्वच्छ आणि ताजं असावं, वैयक्तिक स्वच्छतेवर भर द्यावा आणि शिजलेलं व न शिजलेलं अन्न एकत्र न ठेवल्यासही संसर्ग टाळता येऊ शकतो असं म्हटलं आहे.
आपल्याला प्रश्न पडला असेल की गुइलेन बॅरी सिंड्रोम मध्ये काय होतं. थोडक्यात सांगायचं झालं तर एरवी परकीय विषाणू वा बॅक्टेरियांवर हल्ला करणारी आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्तीच आजूबाजूच्या मज्जासंस्थेवर हल्ला करते. परिणामी नसांना प्रभावीपणे सिग्नल्स पाठवता येत नाहीत आणि मेंदूच्या सूचनांचं पालन करणं स्नायूंना शक्य होत नाही. त्यामुळे मेंदूला इतर शरीराकडून मिळणारे संकेत कमी होतात. तेव्हा व्यक्तीच्या स्नायूंच्या हालचालींवर नियंत्रण राखणाऱ्या वेदना, तापमान, स्पर्श या सगळ्याची जाणीव करून देणाऱ्या नसांवर आणि त्यांच्या कामावर परिणाम होतो. थकवा, हातापायाला मुंग्या येणे, झिंझिण्या येणे हे यांचं लक्षण असू शकतं. पायापासून याची सुरुवात होते आणि नंतर ही लक्षणं चेहऱ्यापर्यंत पसरतात. काहींना पाठदुखी होते. यामुळे स्नायू कमकुवत होतात, हातापायातलं त्राण जातं वा संवेदना जातात, श्वास घ्यायला गिळायला त्रास होतो. कोणत्याही वयातल्या व्यक्तींना हा आजार होऊ शकतो, पण त्यातही मोठ्या माणसांमध्ये आणि विशेष म्हणजे पुरुषांमध्ये याचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता जास्त आढळल्याचं जागतिक आरोग्य संघटनेनं डब्ल्यू एच ओ नं म्हटलं आहे. काही रुग्णांमध्ये गियन बॅरे सिंड्रोम अतिशय गंभीर झाल्यास कोणत्याही वयातल्या व्यक्तींना हा आजार होऊ शकतो, पण त्यातही मोठ्या माणसांमध्ये आणि विशेष म्हणजे पुरुषांमध्ये याचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता जास्त आढळल्याचं जागतिक आरोग्य संघटनेनं म्हणजे डब्ल्यू एच ओ नं म्हटलं आहे. काही रुग्णांमध्ये गियन बॅरी सिंड्रोम अतिशय गंभीर झाल्यास पॅरालिसिस व श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो, पण अगदी गंभीर स्थितीपर्यंत गेलेले रुग्णही यातून पूर्ण बरे झाले आहेत. न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर कौस्तुभ महाजन हे सांगतात की हा आजार कुठल्याही वयात होतो, कुणालाही कधीही होऊ शकतो, त्यामुळे का होतो, कुणाला होतो याचा अंदाज करणं अवघड आहे. हा आजार होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी असं सांगता येत नाही, मात्र लवकर लक्षणं ओळखून लवकर उपचार घेणं सर्वोत्तम ठरतं. यामुळे रुग्ण पूर्णपणे बरे होतात. डॉक्टर तांबोळकर म्हणाले की आमच्याकडे जे पेशंट आले त्यांना पाच दिवसांपूर्वी जुलाब उलट्या होत होत्या असं दिसलं. हातपाय गळून गेल्याची तक्रार त्यांनी केली. तसंच अशक्तपणामुळे उठता बसता येत नसल्याचंही त्यांनी सांगितलं. या आजारात अशक्तपणाची तीव्रता वाढत जाते. तीस टक्के लोकांमध्ये आजाराची तीव्रता जास्त जाणवते, मात्र ते बरे होतात. तसंच हा आजार अमेरिकेत आला होता तेव्हा दूषित पाणी हे त्याचं कारण समोर आलं होतं. सहसा अस्वच्छता, पाणी दूषित असणे हे या आजाराला कारणीभूत ठरू शकतं. वेळीच उपचार केल्यास त्याची तीव्रता कमी होऊ शकते. काहीतरी लक्षणं दिसल्यास लवकरात लवकर डॉक्टरांकडे जावं, तसंच घाबरून जाण्याचं कारण नाही असंही डॉक्टर तांबोळकर यांनी सांगितलं. गुइलेन बॅरी सिंड्रोम म्हणजे GBS या आजारावर मात करणाऱ्या निलेश अभंग त्यांचा अनुभव विचारला असता त्यांनी सांगितलं की मला GBS या आजाराची लागण झाली होती तेव्हा मी पहाटे व्हेंटिलेटरवर गेलो. तब्बल साडेचार महिने आयसीयू मध्ये काढले.
मानेपासून पायाच्या तळव्यांपर्यंत संपूर्ण शरीर पॅरालाइज झाले होते. शिवाय फुफ्फुसे पूर्णतः कमकुवत झाली होती, म्हणून व्हेंटिलेटरवर ठेवण्याची गरज निर्माण झाली होती. मात्र आज मी पूर्णतः दुरुस्त झालो असून शरीरात एकही दोष राहिलेला नाही. माझे संपूर्ण शरीर जे पॅरालाइज होते ते फिजिओथेरपी घेतल्यामुळे पूर्ववत झाले आहे. त्यांचा अनुभव ऐकून आपल्या लक्षात आले असेल की अशा काळात स्वतः रुग्ण आणि त्याचे नातेवाईक प्रचंड मानसिक तणावातून जात असतात. अचानक उद्भवलेल्या या संकटामुळे रुग्ण आणि नातेवाईक खूप धास्तावलेले असतात. रुग्णाने मानसिक स्थिती खंबीर ठेवली तर तो किंवा ती आजारातून पूर्णपणे दुरुस्त होऊ शकतात. तेव्हा मित्रांनो, सर्वांनी आपण आपल्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. तर शिवाय असा कोणी रुग्ण असेल तर त्याने किंवा त्यांच्या नातेवाईकांनी घाबरून जाऊ नये, कारण रुग्ण व्हेंटिलेटरवर असतो तोवर मानेवर धोक्याची टांगती तलवार असते हे नाकारता येणार नाही. मात्र GBS आजारामुळे अनेक व्हेंटिलेटरवर गेलेले रुग्ण सुरक्षितपणे त्यातून बाहेर आलेले आहेत. तेव्हा शेवटी फक्त एवढंच सांगेन की सर्वांनी काळजी घ्या आणि घाबरून न जाता योग्य वेळी योग्य तो उपचार घ्या. स्वस्थ रहा, निरोगी रहा. आणि अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Inside Story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.